अहमदाबाद विमानतळाजवळच रुग्णालयाच्या हॉस्टेलवरती प्रवासी विमान कोसळल्याच्या भयंकर घटनेनं संपूर्ण देश हळहळला. या भयावह घटनेनं आता देशातील महत्त्वाच्या शहरांमधील विमानतळाला लागूनच असलेल्या रहिवाशी भागांचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. यात देशातील सर्वाधिक वर्दळीचं आणि शहराच्या मधोमध वसलेलं, झोपडपट्ट्यांनी वेढलेलं विमानतळ म्हणजे मुंबई विमानतळ. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून रोज शेकडो विमानांचं उड्डाण होतं, मात्र विमानाच्या खालीच असणाऱ्या चार ते पाच मजली झोपड्या कधीही मोठ्या संकटाला आमंत्रण देऊ शकतात. राजकारणी नेते मंडळींनी या झोपड्या हटवण्यासाठी सातत्यानं सर्वपक्षीय विरोध केल्यामुळे भविष्यात दुर्घटना घडली तर त्याची जबाबदारी द्यायची कोणावर, असंही एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितलं. टर्मिनल एक आणि दोन वरून उड्डाण घेणाऱ्या विमानांना झोपड्यांचा तर विमानाच्या समोरील मोठ्या भागात फनेल झोनचा प्रश्न या भागामध्ये कळीचा मुद्दा बनलाय. गेल्या अनेक वर्षांपासून फनेल झोनमधील इमारती आणि झोपड्यांचे पुनर्वसन रखडलंय. विलेपार्ले, कुर्ला, सांताक्रूज, साकीनाका अशा विविध भागांमध्ये इमारती फनेल झोनमुळे बाधित झाल्या आहेत. या इमारती आणि झोपडपट्ट्यांचं पुनर्वसन करण्याचा प्रश्न रेंगाळतोय. आधी हा फनेल झोन म्हणजे काय, नेमकं काय हे समजून घेऊ, मग मुंबई विमानतळाच्या आजूबाजूचा परिसर आणि रचनेवरती येऊ, जेणेकरून आपल्याला हा प्रश्न वर्षोनवर्ष रेंगाळलेला काय ते कळू शकेल. तर फनेल झोन म्हणजे विमानांच्या उड्डाण आणि खाली उतरण्याचा मार्ग. विमानांच्या उड्डाण आणि खाली उतरण्याचा मार्ग असल्याने हा नियम धावपट्टीच्या थेट रेषेतील इमारतींसाठीच असणं आवश्यक आहे. मुंबईला दोन धावपट्ट्या आहेत, याचा अर्थ इथं एकूण चारच फनेल झोन असणं अपेक्षित आहे. पण हवाई वाहतुकीच्या नियमामुळे केवळ धावपट्टीच्या रेषेतच नाही तर विमानतळाच्या भोवताली छप्पन्न किलोमीटर अंतरापर्यंत हा फनेल झोन परिणामकारक असतो. म्हणजे मुंबई विमानतळापासून पंचावन्न किलोमीटर अंतरावर एखादी इमारत, हायमास्ट, होर्डिंग इत्यादी उभं करायचं असेल तर त्यासाठी विमानतळ प्राधिकरणाची परवानगी घ्यावी लागते. आता फनेल झोनच्या नियमामुळे या परिसरातील जुन्या आणि मोडकळीस आलेल्या इमारतींच्या पुनर्विकासामध्ये मोठा अडथळा आला. या इमारतींचा पुनर्विकास तर होऊ शकतो, पण त्यामध्ये उभ्या होणाऱ्या नवीन इमारतींची उंची एकही इंच वाढवता येणार नाही. इमारती मुंबईच्या मध्यभागी असल्यानं आधीच त्यांचा मूळ भूखंड छोटा आहे, त्यामुळे पुनर्विकासात सध्या असलेल्या जागेपेक्षा अधिक जागा हवी असल्यास इमारतीची उंची वाढवण्याखेरीज पर्याय उरत नाही. मग नवीन इमारत बांधून देणारा बिल्डर किंवा विकासक यांनाही बांधकामाचा खर्च भरून काढण्यासाठी इमारत उंच करावीच लागेल. पण वाढीव एफ एस आय मिळूनही इमारत उंच करता येत नाही, त्यामुळे या भागातील झोपडपट्ट्या वर्षोनवर्ष तशाच आहेत. आता विमानतळाच्या रचनेबाबत बोलायचं झालं तर हे विमानतळ सध्या ज्या सांताक्रूज विलेपार्ले परिसरात आहे तिथे आधी हे विमानतळ नव्हतंच. मुंबईसाठीचं मूळ विमानतळ होतं जुहू.
पण दुसऱ्या महायुद्धावेळी ब्रिटिशांना जपानी हल्ल्याची धास्ती वाटू लागली आणि यामुळे त्यांनी सध्याच्या विमानतळाच्या ठिकाणी अस्थायी स्वरूपाची एक धावपट्टी उभी केली. ही धावपट्टी उभी झाली त्यावेळी या परिसरात जुनी पक्की घरं होती, काही महत्त्वाच्या इमारती होत्या, पार्ले टिळक विद्यालयासारख्या जुन्या शाळा होत्या. यावरूनच या भागात स्थानिक मुंबईकर रहिवासी आधी आले आणि विमानतळ नंतर हे स्पष्ट होतं. मग दुसऱ्या महायुद्धावेळी बांधलेल्या या धावपट्टीचंच पुढे विमानतळात रूपांतर झालं. पुढे मुंबईसाठी हेच विमानतळ मुख्य झालं आणि जुहूचं विमानतळ नाममात्र राहिलं, ज्याला आपण सध्या पवनहंस म्हणून ओळखतो. पुढे मग सांताक्रूझ विमानतळावर एकाचे दोन टर्मिनल झाले, दोन धावपट्ट्या झाल्या आणि विमानतळावरील विमानांच्या ये जा संबंधीचे कडक नियम इथल्या रहिवाशांच्या जीवावर उठले. भारतात किंवा महाराष्ट्रात इतरही विमानतळाच्या भोवती अशी वस्ती आहे, पण त्या विमानतळांचा आवाका मुंबईपेक्षा फार कमी आहे. मुंबईची समस्या वेगळी आहे. मुंबई ही आर्थिक राजधानी असल्यानं इथं बाहेरून येणाऱ्या लोकांचं प्रमाण खूप जास्त आहे. रोज हजारोनं वाढणाऱ्या येथील लोकसंख्येला राहण्याची जागा उपलब्ध करायची झाल्यास हे शहर तीन बाजूनं समुद्रानं वेढलंय, त्यामुळे आडवा विस्तार होऊ शकत नाही. मग उरतो पर्याय उंच इमारतींचा, जे विमानतळ परिसरात शक्य होत नाही. आता अहमदाबाद दुर्घटनेची घटना पाहता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी बुधवारी विमानतळ परिसरातील रखडलेल्या पुनर्विकासाच्या मुद्द्यावरती बैठक घेतली. एम एम आर डी एनं फनेल झोनमधील इमारतींच्या विकासाबद्दल हरकती मागवल्यात. धोरण ठरवताना आलेल्या या हरकतींचा उपयोग करू, सूचनांचा उपयोग करू असं शिंदेंनी सांगितलंय. विमानतळ ज्या विधानसभेत येतं त्या विलेपार्ले विधानसभेचे भाजपचे आमदार पराग अळवणी म्हणतात, शासनाने हरकती सूचना मागवल्या असून ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करून नागरिकांना दिलासा द्यावा. विमानतळ प्राधिकरणाच्या एक हजार नऊशे ऐंशी एकर जागेपैकी तीनशे एकरपेक्षा अधिक भागावर अतिक्रमण झालं असून या झोपड्यांचं पुनर्वसन करण्याचं मोठं आव्हान प्राधिकरण आणि राज्य सरकार पुढे आहे. तर मुंबई उत्तर पश्चिमचे खासदार रवींद्र वायकर यांनी नियमात आवश्यक बदल करण्याची मागणी केली आहे. ते म्हणतात, विमानतळाजवळील झोपडपट्ट्यांचं पुनर्वसन करून त्या ठिकाणी अतिरिक्त धावपट्टी तयार करणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे फनेल झोनच्या नियमांमुळे विमानतळाच्या आसपासच्या जुन्या इमारतींचा पुनर्विकास गेली अनेक वर्ष रखडल्यानं या नियमातही आवश्यक ते बदल करावे लागतील. ही समस्या सोडवण्यासाठी सर्व संबंधित विभागांचे अधिकारी, लोकप्रतिनिधी यांची संयुक्त बैठक घ्या अशी मागणी त्यांनी केली आहे. अहमदाबादमधील दुर्घटनेनंतर आता तरी या प्रश्नांकडे गांभीर्यानं आणि तातडीनं पावलं उचलली जातील अशी अपेक्षा आहे. नाहीतर म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकावतो असं म्हणण्याची वेळ येईल. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा. लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.